तर बघू शकता मित्रांनो, इथे आपलं गंजी इथं काढून झालेली आहे. तर आता तुम्हाला संपूर्ण हिशोब सांगतो मी कसं काय झालं आहे. तर हे आपली फारी आहे पूर्ण तीन साडेतीन एकर चार एकरपर्यंत फारी आहे. आणि याच्यामध्ये तेहतीस तीस बेडवर आपली तूर होती, तीस बेडवर म्हणजे तुम्ही बघू शकता इथे दहा फुटाचं अंतर होतं, बारा दहा बारा फुटाचं. आणि त्या तूर लागवड केली होती आपण. तर इथं तीस अशा ओळी होत्या या, हे जे आहे तासं असे तीस तीस तासं होते. तर तीस तासाला आपल्याला अकरा कट्टे तूर झालेली आहे. हे बघा तिथं एक एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि तो मागचा एक अकरा. हे झाले आपल्या या फारीमध्ये आपल्याला अकरा कट्टे झालेले आहे. आणि जी आपली हळदीमधली तूर होती साधारण वीस वीस बेड ती तूर होती. तर वीस बेडमध्ये आपल्याला निघाले आहे कट्टे. बघा एक बघा तिथं अर्ध कट्टे ठेवला आहे, हे दोघं मिळून एक पकडा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा कट्टे आपल्याला हळदीमध्ये झालेलं आहे. आपल्याला फरक काय जाणून आलेला आहे याच्यावर आपल्याला काय माहीत पडते, आपण या फारीला ड्रीपची व्यवस्थापन नव्हतं केलं म्हणून आपल्याला या फारीमध्ये ती बघून घ्या किती क्लास क्वालिटी आहे जी आपण ड्रीपवर लागवड केलेली, म्हणजे ड्रीपवर होती ती तूर आपली. बघा किती छान याची क्वालिटी आहे, मस्त दाणा भरलेला आहे. किती क्विंटल भरला हा माल आता आपण सध्या आपण अंदाज लावू शकत नाही. कोणी म्हणते सत्तरचा कट्टा, कोणी म्हणते पासष्टचं, कोणी म्हणते साठचं. तर आपण हवेतल्या गोष्टी न करता आपण डायरेक्ट मार्केटला तूर नेऊ आणि मार्केटला तूर नेल्यावर जी पट्टी बनेल तिचा डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करेल. तर आपल्याला तीन चार मुद्दे आपल्याला असे माहीत पडलेले की ड्रीपचे व्यवस्थापन आपण जर केलं असतं तर आपल्याला खूप छान तूर झालेली असते. पण जाऊ द्या, आपल्याला नवीन नवीन शिकायला भेटलं आहे याच माध्यमातून. तर पुढच्या वर्षी नक्कीच आपण ड्रीपवर तूर करू पूर्ण. आणि आता जी हळदीमधली तूर आहे तिची क्वालिटी तुम्हाला दाखवली आहे आणि सेम क्वालिटी आहे, थोडासा फरक आहे, दाणा जास्त भरलेला आहे ड्रीपवरचा.
आणि जो खाली आपल्या याच्यावर होती या फारीमध्ये जिथे ड्रीप नव्हती तिथं दाणा कमी भरलेला आहे. आणि तीन चार मुद्दे आपल्याला तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायचे होते की आपल्याला उत्पन्न किती निघालं आहे हळदीच्या फारीमधून, म्हणजे दोन एकरामधून आपल्याला किती उत्पन्न काढलं आहे आपण, हे पण तुला तुम्हाला सांगायचं आहे आपण, कारण की त्यामध्ये तीन पिकं घेतले आपण यावर्षी. आपण प्रॅक्टिकल बेसवर ते करून बघितलं आहे, म्हणजे आपल्यालाही नॉलेज येऊन नाही की खरंच आपल्याला त्याच्यामध्ये किती उत्पन्न निघू शकते. आता आपल्याला जवळ हळद शिल्लक आहे, त्यात आपण आलू पण घेतला, त्यात आपण लसण पण घेतला आहे आणि त्यात आपण सोयाबीन आपण त्यात वीस कट्टे सोयाबीन पण घेतलेलं आहे. याचा संपूर्ण एक आपण संपूर्ण याचा पूर्ण आपल्या फारीला किती खर्च लागला आणि आपल्याला त्याच्यामधून किती उत्पन्न निघालं हे तुम्हाला सर्वांना मला दाखवायचं आहे. तर जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जो आहे लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.